सतत आनंदी राहण्यासाठी एकदा हा व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. रिकामं मन सैतानाचं घर असतं, त्याकरता स्वतःला आवडत्या छंदामध्ये गुंतवा, सतत काहीतरी करत राहा. रोजचं काम करताना आवडीचं गाणं बॅकग्राऊंडला चालू असू द्या. आवडतं गाणं पुन्हा पुन्हा ऐका आणि गुणगुणत राहा. चिडचिडेपणा, डोक्याला आळ्या पाडण्याचा स्वभाव उकळून टाका. मनाला सतत शांत आणि प्रसन्न राहण्याची सूचना द्या. दुसऱ्याचे यश पाहून तुम्ही घाबरून जाऊ नका आणि दुसऱ्याच्या यशावर जळू देखील नका. तुमच्या कार्यात सहाय्य करणाऱ्याकडे, मदत न करणाऱ्यांकडे पूर्णतः तुम्ही दुर्लक्ष करा. कोणत्याही विषयावर अतिविचार करणं हे पहिले थांबवा. महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टींवर वेळ वाया घालवू नका. आज दिवसभर काहीतरी चांगलं घडणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या पाच ते दहा वेळा मनाशी म्हणा, म्हणजे तुम्ही स्वतः आनंदी राहायला लागाल. समोरच्या माणसातील चांगल्या गोष्टी दाखवून त्याला प्रोत्साहित करा, म्हणजे तो आनंदी झाला की भरपूर आपणही आनंदी होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःबद्दल कमी बोला. चांगले विचारांचं एखादं छोटंसं पुस्तक स्वतःजवळ बाळगा आणि त्यातला एखादा विचार घेऊन त्यांच्यावर चिंतन मात्र नक्की करा. चालण्याची गती थोडी वाढवा. ताटमानेने स्मित हास्य व्यक्त करत आवडत्या पेहरावात समाजामध्ये वावरा. लहान मुलांमध्ये मिसळा आणि काही काळ त्यांच्यासारखं होऊन वावरा, तुम्हाला खूप आनंद मिळेल. जास्तीत जास्त शुद्ध हवा शरीरात जाईल याची काळजी घ्या आणि त्यासाठीच दीर्घ श्वसन करणे फार गरजेचे आहे. स्वतःच्या चांगल्या चेहऱ्याचा फोटो, हसऱ्या चेहऱ्याचा फोटो नजरे येईल असा सतत नजरेला पडेल असा ठेवा, म्हणजे डी पी. एखादी बाग, देऊळ, नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी प्रसन्नता अनुभव दहा पंधरा मिनिटे तेथे नक्की यावा. नकारात्मक शब्दांची वापर पूर्णपणे टाळून उत्साहपूर्ण चांगल्या शब्दाचा वापर रोजच्या संभाषणात नक्की करा. विनोदी सिरियल पाहताना खळखळून हसा आणि आपल्या शरीराची हालचाल होऊ द्या. दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणं पूर्णपणे थांबवा, त्याकडे दुर्लक्ष करा. दुसऱ्यांसोबत तुमची स्वतःची तुलना करणे पहिले थांबवा. तुम्ही जसे आहात तसंच स्वीकारा. भविष्याचा अतिविचार करणं थांबवा.
पुरेशी शांत झोप घ्या. यामुळे तुम्हाला दिवसभर फ्रेश आणि प्रसन्न वाटेल. दररोज व्यायाम करा. दररोज व्यायाम करणं म्हणजे आर्थिक बचत करणं आहे. आपल्या होणाऱ्या विविध आजारांवर थांबवणं आहे. ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाही त्यांना स्पष्ट नाही म्हणायला शिका. त्यावर नंतर विचार करत बसून मनात कूट नका ठेवू. दिवसातील काही वेळ स्वतःसाठी नक्की ठेवा. नेहमी सकारात्मक पॉझिटिव्ह विचार करा. निगेटिव्ह विचारांच्या माणसांपासून स्वतःला दूर ठेवा. आपल्या आपल्या आवडत्या व्यक्तीचा नेहमी विचार करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तणावापासून दूर राहणार. दररोज वीस ते पंचवीस मिनिटे उन्हामध्ये फिरा. यामुळे शरीराला व्हिटॅमिन डी मिळते. काही वेळेला व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे तणावही वाढतो. घरामध्ये कुत्रा किंवा मांजर पाळल्यामुळे आपला आनंद निश्चितच वाढत असतो. समोरच्याला माफ करायला शिका आणि माफी मागायलाही शिका. यामुळे आपल्याला त्रास होत नाही. क्षमा करणं आणि क्षमा मागणं यावर विश्वास ठेवायला शिका नक्की. तुमच्या इच्छेनुसार तुमच्या आवडीचं काम करा किंवा मनापासून काम करा. कधीही रिकामे राहू नका. काहीतरी नवीन शिकण्याचा तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. दुसरा कोणी आपले लाड करेल याची वाट पाहत बसू नका. स्वतःचे लाड स्वतः करा. इतरांशी स्वतःची तुलना कधीही करू नका. वर्तमानात जगा. भूतकाळात आठवण पश्चाताप करणे आणि भविष्याचा विचार करणे हे थांबवा. ध्येय निश्चित करा आणि त्याच दिशेने कार्य करा. मनामध्ये येणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊ नका. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडच्या आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.